जिल्हा परिषदेत भ्रष्टाचार व प्रशासकीय कामांमधील अनियमिततेचा आरोप करीत जिल्हाभरामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत होत असलेल्या कामांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी यासाठी सर्वपक्षीय पदाधिकारी एकटवले आहेत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आठ जुलै रोजी जिल्हा परिषदेवर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे याबाबत जिल्हाधिकारी मनीषा खत्री जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस सावंतकुमार यांना शिष्टमंडळाने निवेदन सादर केले आहे त्यात म्हटले जिल्हा परिषदच्या विविध विभागाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये लोकहिताच्या विविध योजना राबवण्यात येत असतात परंतु मागील काही काळापासून योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व अनियमितता आढळून येत आहे यासंबंधी वेळोवेळी जिल्हा परिषद सदस्य पदाधिकारी राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि नागरिक यांनी तक्रारी केल्या परंतु जिल्हा परिषद प्रशासन त्या तक्रारीची दखल घेत नसल्याने सोमवार दिनांक आठ जुलै रोजी सकाळी दहा वाजता जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आंदोलन करण्यात येणार आहे नंदुरबार जिल्हा परिषद या जिल्हा परिषदेमध्ये जे काही कामांच्या बाबतीत अनियमितता आहे जी काही कामं झाली त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे किंवा कामं देताना जो काही भ्रष्टाचार झालेला आहे त्याची चौकशी व्हावी आणि ती चौकशी आठ तारखेपर्यंत संबंधित जे जेवढ्या लोकांनी निवेदनावर सह्या केलेल्या आहे त्या पक्षाच्या लोकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी शिओचे असं त्यांना आम्ही त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे जिल्हा परिषद म्हटली तर मिनी मंत्रालय त्याला म्हटला जातो समाजाच्या प्रत्येक घटकाला सर्वांगीण विकास व्हावा प्रत्येकाला त्याच्या सोयीप्रमाणे घर मिळाला पाहिजे त्याला रस्ते मिळायला पाहिजे पाणी मिळालं पाहिजे रस्ते आरोग्य मिळालं पाहिजे याच्यासाठी सरकारकडून पैसा येतो आणि त्या पैशामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल आणि त्याच्यामध्ये कामामध्ये जर अनियमितता होत असेल हा फार मोठा गुन्हा आहे आणि आपण ही जिल्हा परिषद या आदिवासी भागाचा विकास व्हावान आपण धुळ्यामधून त्याचं आपण विभाजन करून नंदुरबार जिल्हा आपण स्थापन केला या पंचवीस वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे सर्वांगीण विकास या झाला नाही अजूनही मागासलेपणा या जिल्ह्याचा गेला नाही याचं कारण असं जी लोक आज सत्तेवर बसलेली त्याने अत्यंत भ्रष्टाचार केलेला आहे त्यांनी घर आपली स्वतःची मालकीची जिल्हा परिषद आहे याप्रमाणे त्यांनी वागणूक दिलेली आहे या सगळ्याच्या बाबतीत मग ते तीस चौपनचं काम असेल जनजवळ मिसनचं काम असेल ठक्कर बाप्पाचं काम असेल की इतर जे जनसुविधेचं काम असेल त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार त्याले आहे कामामध्ये जी अनियमितता आली त्याची सर्व चौकशी करून आठ तारखेपर्यंत शिवने अहवाल आम्हाला सादर करावा नाहीतर आम्ही सर्व सर्वपक्षीय लोक हजारोच्या संख्येने या जिल्ह्याच्या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहे